आला नाताळ घेऊन आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे. मनात धरूया आशा, सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. कोल्हापुरात राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोबाईल चोरी करणाऱ्या दोन संशयितांना अटक करून त्यांच्याकडून पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन आणि चोरीत वापरलेली डिस्कवर मोटरसायकल असा एकूण पासष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी शेंडा पार्क ते आर के नगर रोडवर फिर्यादी व्यक्ती फोनवर बोलत पायी जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी युवकांनी त्यांचा मोबाईल हिसकावून पलायन केले होते. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हा घडल्यानंतर गुन्हे शोध पथकाने घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केला. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दोन संशयितांचा तपास करण्यात आला. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. ओप्पो ए थ्री प्रो मॉडेलचा मोबाईल किंमत पंधरा हजार रुपये, बजाज डिस्कवर मोटरसायकल अंदाजे किंमत पन्नास हजार रुपये असे असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघांनाही ताब्यात घेऊन आवश्यक कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होडकर, पोलीस उपनिरीक्षक Sachin Chandan, police head constable Krishnath Patil, police constable Sandeep Sawant, Nitish Bagdi तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस कर्मचारी आदींनी केले. या प्रकरणाचा पुढील तपास police head constable Dilip Patil हे करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.